नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची पुरी. तर लहान मुलांना टिफिनसाठी किंवा तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर अगदी तीन ते चार दिवस टिकणारी ही मेथीची पुरी आपण बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही आपण थोडीशी शिजवून घेणार आहोत, म्हणजे अर्धी शिजवणार आहोत. तर इथे एक ग्लास पाणी टाकून मी गॅसवर ठेवणार आहे. इथे उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर मस्तपैकी उकळी आलेली आहे. इथे गॅस बंद करून घेऊन हे थंड झाल्यानंतर आपण पीठ मळायला घेणार आहोत. तर एका साईडला मी इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी भाजणीचे पीठ घेणार आहे. तर भाजणीच्या पिठाची link मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. इथे एक चमच मी पा रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. जर बेसन पीठ भाजणीचं पीठ तुमच्याकडे नसेल तर बेसन पिठाचं प्रमाण इथे अर्धी वाटी घ्या तुम्ही. तर इथे मी अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर दोन चमच पांढरे तीळ घेतलेले आहे. इथे अगदी थोडीशी हळद घेणार आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा धना पावडर टाकून घेऊया. इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊयात, त्याचबरोबर अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि हिरव्या मिरचीचं मिरची आणि लसूण याचं वाटण मी दोन चमचे टाकणार आहे. तर लहान मूल खाणार असेल तर तिखट प्रमाण कमी करा. इथे दोन, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मेथी आपण मेथी जी शिजवून घेतली होती त्याचं पाणी आणि मेथी दोन्ही पण आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मेथी गरम करून घेण्याचं कारण असं की कच्ची टाकली तर थोडासा कडवटपणा राहतो, म्हणून मी थोडीशी उकळून घेतलेली आहे मेथी आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला इथं पाण्याचं प्रमाण आणखीन लागणार आहे, थोडंसं पाणी टाकून घेऊन पीठ मळून घेऊयात. तुम्ही याच पिठाचे पराठे पण करू शकता. तर इथे थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत आणि पीठ पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. थोडं घट्टसरच हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की या भाजणीच्या पिठामध्ये थोडंसं ज्वारी बाजरी बरंचसं पीठ असल्यामुळे थोडंसं ते लगेचच पीठ सैलसर होऊन जातं, त्यामुळे घट्टसर आधी मळून घ्यायचं आणि अगदी पाच मिनटं आपण हे पीठ असंच झाकून ठेवणार आहोत. इथे पाच मिनटं झालेले आहेत, मस्तपैकी पीठ हे आपलं मुरलेलं आहे आणि आता आपण पुऱ्यांना तयारी करूया. तर इथे मी एक गोळा घेऊन अगदी चपातीच्या आकाराप्रमाणे ही पोळी लाटून घेणार आहे. तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून देखील पुऱ्या करू शकता. तर इथं आपण लाटून घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ लावून मी इथे लाटून घेणार आहे आणि ग्लासच्या साहाय्याने आपण या पुऱ्या करून घेणार आहोत. तर अगदी अशा पद्धतीने. तर पोळी अगदी जास्त पातळ लाटायची नाही, जाडसरच असू द्या, अगदी अशा पद्धतीने. तर इथे मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण एक एक करून पुरी सोडून घेऊया आणि दोन्ही साईडने मस्तपैकी तळून घेऊयात. तर मस्त अशा पुरी आपल्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, अगदी अशा पद्धतीने. चला तर काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्या मस्तपैकी मेथीपुरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याची भाजणीची link मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.